आज आपण बघणार आहोत मस्त तर्रीदार झणझणीत अशी ही डुबुकवड्यांची भाजी. खानदेशात जेव्हा घरात भाजीसाठी कुठली पालेभाजी किंवा फळभाजी उपलब्ध नाही आहे, मग त्यावेळी घरातल्या साहित्यात काय करायचं, तर घरातल्या ह्या मोजक्या साहित्यात बनणारी ही डुबुकवड्यांची भाजी. काय मग बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? चला बघूया डुबुकवड्याची भाजी. इथं एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे. त्यानंतर यात हळद आणि हिंग याची फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक मोठा कांदा बारीक कापलेला आणि एक छोटा टोमॅटो बारीक कापलेला हा तेलामध्ये ॲड करायचा आहे आणि पूर्णपणे शिजेपर्यंत अगदी गळेपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला हे मसाले मी यात ॲड केलेत. आता हे छान परतून घ्यायचेत. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे ॲड करते. यामुळे छान रंगही येतो आणि स्वादही येतो. छान तर्रीदार असा आपला हा रस्सा तयार होतो. आता हे वाटण कसलं बरं, तर हे वाटण आहे भाजलेला कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक याचं. तर हे वाटण मी इथं 2 चमचे घेतलं आहे. हे वाटण ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर हा मसाला 5 मिनटं तरी छान परतायचा आहे, जोपर्यंत हा मसाला शिजून याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत. या प्रकारे हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता आपण डुबुकवड्यांचं मिश्रण तयार करूया. त्यासाठी मी इथं 3 ते 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. पुन्हा त्यामध्ये बारीक लांब कापलेला कांदा आणि कोथिंबीर. खरं तर खानदेशामध्ये कोणी कोणी कांदा आणि कोथिंबीर घालत नाही डुबुकवड्यांमध्ये, पण तुम्ही कांदा आणि कोथिंबीर घालून बघा, डुबुकवडे हे चिवट न होता छान होतील. त्यामध्ये थोडं मीठ, हळद, लाल तिखट, धना पावडर, तसेच थोडी तीळ, बडीशोप आणि ओवा हे घालून छान भज्यांना भिजवतो अगदी त्या प्रकारे हे मिश्रण तयार करायचं आहे. अगदी भज्यांचं भिजवतो त्याप्रमाणे. आता या प्रकारे आपण हे भिजवल्यानंतर याची 2 प्रकारे आपण भाजी बनवू शकतो. एक म्हणजे या मिश्रणाचे भजे तळून ते रस्स्यात सोडले म्हणजे खानदेशी भज्यांची आमटी तयार होते आणि हेच मिश्रण उकडत्या रस्स्यामध्ये याचे गोळे सोडले म्हणजे ते झाले डुबुकवडे, म्हणजे डुबुकवड्यांची आमटी. अशी एकच ही भाजी आपण 2 प्रकारे बनवू शकतो.
आता हे छान आपलं मिश्रण तयार झालं आहे. मसालाही छान परतून झाला आहे. यामध्ये थोडं थोडं करत गरम पाणी घालून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मग याला छान तेल सुटेल. एक उकळी आल्यानंतर यामध्ये तुम्हाला हवा तसा रस्सा, म्हणजे कोणाला घट्ट आवडतंय, कोणाला पातळ आवडतंय, पण थोडा पातळ रस्सा करायचा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ असं हे घालून हा छान रस्सा उकळल्यावर मग असे भजे जसे आपण तेलामध्ये सोडतो त्या प्रकारे हे डुबुकवडे उकडत्या रस्स्यामध्ये सोडायचे. एक 5 मिनटं त्याला तसंच रेस्ट दिल्यानंतर मगच चमच्याने हलवायचं आहे. हे आपले डुबुकवडे छान शिजतात. मग बघितलं ना किती छान तर्री सुटली येते. मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी ही खानदेशी डुबुकवड्यांची भाजी एकदा नक्की करून बघा.